दोस्त हो नमस्कार. Vinushree Erandoli यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर मराठी निबंध आणि निबंधाचा विषय आहे माझा आवडता मित्र. चला तर पाहू अतिशय सुंदर मराठी निबंध माझा आवडता मित्र. माझे नाव विनोद आहे आणि मी New English School and Junior College of Arts Erandoli येथील विद्यार्थी आहे. मी आठवी इयत्तेत शिकत आहे. विशाल माझा आवडता मित्र आहे. विशाल हुशार विद्यार्थी आहे. तो खूप मेहनती पण आहे. आजच्या या जगात खरा मित्र मिळणे फारच कठीण आहे, पण या बाबतीत मी खूपच भाग्यवान आहे, कारण माझ्याकडे विशालसारखा खरा, इमानदार आणि मेहनती मित्र आहे. विशालच्या कुटुंबातील सदस्य पण स्वभावाने अतिशय चांगले आहेत. त्याच्या वडिलांचे किराणा मालाचे दुकान आहे. त्याची आई घरकाम करते. विशालच्या घरी माझे जाणे येणे कायम सुरू असते. त्याचे आई वडील सुद्धा माझ्यावर माझ्या आई वडिलांसारखे प्रेम करतात. कोणतीही समस्या असो, विशाल कायम माझ्या मदतीला उभा असतो. वर्गात सर्व विद्यार्थी आणि शिक्षक त्याची प्रशंसा करतात. एक चांगल्या मित्राचे सर्व गुण त्याच्यात आहेत. शाळेत येताना विशाल नेहमी स्वच्छ गणवेश घालून येतो. तो नियमित शाळेत येतो आणि शिक्षकांची आज्ञा पाळतो. विशाल वर्गातील गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदत पण करतो. जरी त्याचे वडील श्रीमंत असले तरी विशालला या श्रीमंतीचा जरासुद्धा गर्व नाही. विशालच्या स्वभावाबरोबर त्याचे विचार पण खूप चांगले आहेत. तो कधीही आपला वेळ वाया घालवत नाही. शाळेत होणाऱ्या विविध स्पर्धांमध्ये तो सहभाग घेतो. विशालला क्रिकेट खेळायला खूप आवडते, म्हणून आम्ही रोज संध्याकाळी क्रिकेट खेळण्यासाठी मैदानावर जातो. विशालने बऱ्याचदा आपल्या वडिलांना सांगून शाळेतील गरीब विद्यार्थ्यांची फी, पुस्तके, गणवेश इत्यादी गोष्टींची व्यवस्था करून दिली आहे. ज्याचे मित्र नाही तो खूप दुःखी असतो, पण कपटी मित्र असण्यापेक्षा नसलेला बरा. खरे मित्र आपले दुःख वाटून घेतात आणि आपला आनंद वाढवतात. खरे मित्र बनवावे लागत नाही, ते आपोआप स्वभावाने बनून जातात. अशा मित्रांसोबत मित्रता दिवसेंदिवस वाढत जाते. अशाच मित्रांपैकी एक आहे विशाल. विशाल हा माझा खरा मित्र आहे आणि माझी देवाला प्रार्थना आहे की आमची मैत्री कायम टिकून राहो. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.